स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने गारगोटी येथील क्रांती चौकामध्ये फटाके वाजवून व साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. केंद्र शासनाने शेतकऱ्यांना ऊस बिल एकरकमी देण्याचा कायदा केलेला असताना महाराष्ट्र सरकारने तो कायदा मोडून 3 टप्प्यामध्ये FRP शेतकऱ्यांना देण्यात यावी असा GR काढला. त्या GRला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक खासदार राजू शेट्टी साहेब यांनी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने सदर अध्यादेश रद्द व्हावा व शेतकऱ्यांना एकरकमी FRP रक्कम मिळावी म्हणून मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करण्यात आले होते. या अपिलाचा आज निकाल येऊन शेतकऱ्यांना ऊसाचे बिल एकरकमी देण्यात यावे असा आदेश जारी केला व महाराष्ट्र शासनाने केलेला GR रद्द करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी काम पाहिले. या शेतकऱ्यांच्या ऐतिहासिक विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित पवार, जिल्हा उपाध्यक्ष कुंबली गुरव, भूत तालुका अध्यक्ष संजय देसाई, मायकल डिसोजा, बाळासाहेब देसाई, तुकाराम गुरव, विश्वास पाटील, तुकाराम गुरव, विजय फगरे, प्रमोद सिद्रुक, भगवान सुतार आदी उपस्थित होते. सत्यासाधक NEWS नेटवर्क, गारगोटी.